Shut <laughs> जीसीबी जीसीबी धाड माझे महिलांना विनंती आहे आपण जागा शॅम्पो बेराज कुणी ढकली करू नका आणि या ठिकाणी सारांगे पाटलांना आपण या ठिकाणी

બાબુ ગાડી થોડીક થોડીક થોડું એ બધા ગ્રામસ્થાને વિનંતી અતિશય ચાંગ નિયજન અને આતનીધિકાની સહકાર્ય नारायणग कर नंबर असां जागरूर छत्र शिवाजी आपल्या नारायणगाव नगरीतील जमलेल्या माझ्या तमाम मराठा बांधवांना माझा मानव आयला तुम्ही एक भारी काम केलं तुम्ही इतक्या तातडीनं जमल्यामुळं मला जाऊस्तर तरी सरकार झोपत नाही तुमच्यामुळं आणखीन एक काम झालं राज्यातले मराठवाडा विदर्भ पश्चिम महाराष्ट्र कोकणातले मराठी तुम्ही जे हे नारायणगावच्या ठिकाणी या संख्येत जमलात ना ही संख्या महाराष्ट्रातली सुरू झाल्यापासूनची सगळ्यात मोठी चीन का ही ची गोष्टीची आहे की सरकार मराठा समाज उभीसीत असताना देत नाही खोटे नाट्य आरोप करतो माननीय न्यायदेवतेला पुढे घालतो कारण हे कालपासून जास्त वातावरण हे देवेंद्र फडणवीस साहेबांच्या लक्षात येत नाही काय खवळले नेमकं तर त्यांनी परवानगी द्यायला पाहिजे होती तर माननीय न्यायालयावर ढकल न्यायालयाने सांगितलं कायदा तुम्ही पारित केला आता आता नवीन काढायला कायदा तुम्ही आमचं आंदोलन निघाल्यावर आता दोन तीन दिवस झाले काढला त्याची परवानगी तुमच्याकडेच म्हणे आणि त्यांना परवानगी त्यांच्यावर अशी नामुसकी आली त्यांना मराठ्यांना परवानगी द्यावाच लागला परवानगी दिली दिली अशी दिली एक दिवसाची एक दिवसाची परवानगी असती करा उघड म्हणून मराठ्यात कालपासून अशी चीड गेली आणि नाराजीची अशी लाटूस आली की देवेंद्र फडणवीस जाणून बुजून मराठ्यांचा अपमान करतोय मराठा संपवायचं बघतोय मराठ्यांच्या लक्षात आलं लोक परवानगी देणं सरकारच्या हातात हे कालपासून लक्षात आलं आणि एक दिवसाचे देतो याचा अर्थ मराठ्यांचा हे अपमान आहे आता आम्ही बसणार म्हणजे बसणार हे राज्यातल्या मराठ्यांनी आणखीन पण या नारायण गावतून मुख्यमंत्र्यांना जाहीरपणाने सांगतो तुमच्या हातातली वेळ गेली नाही मागण्याची अंमलबजावणी करा आणि मराठ्यांचे पोर जे मुंबईत येणार आहेत उगं जमलेत पाच हजारापेक्षा जास्त म्हणून काठी आणायची नाही मी माझ्या जातीला काय समजून सांगायचं सांगल मी सांगूच तर त्याला डावचायचं सुद्धा नाही तुम्ही जर म्हणले पाच हजार लोकच बसला बसा तर आमचे खानदाने आम्हाला दे पाचच बसू पण दुसऱ्या ग्राउंडवर सगळे मराठे तुम्ही आम्हाला नाकारू शकत नाहीत म्हणून तुमच्या जेवावरती नाशिक आणि पुणे जिल्हा यांनी गेल्या वेळेस आमच्यावर उपकार केले गरीब मराठ्यावर तुम्ही एवढी सुद्धा आम्हाला आठवण येऊ दिली नाही एवढी सुद्धा लेकर बाळ कधी उपस्थित राहू दिले नाहीत जर आंदोलन लांबलच आणि नाशिक जिल्हा तुमच्या दोघांकड मी रेल्वे आहेत रोज जिल्ह्यातून भाकरी गोळा करून दोन टाइम रिटून झोपवतो तुम्ही एवढ्या संख्येनं जमल्यामुळं आम्हाला आणखी ऊर्जा वाढली आणि आता हे बघितल्यामुळं हे बांधव आपल्या मागेच खरंच हिंदू विरोधी माणूस म्हणून जाहीर करायचं आता त्यांनी जाधव होणं गरजेचं आहे नारायणगावतून शेवटचा शब्द वापरतो आणि विनंती करतो फडणवीस साहेब मुख्यमंत्री साहेब तुमच्या हातातून आणखी वेळ गेली नाही मराठ्यांचा सन्मान करा मराठ्यांच्या सगळ्या मागण्याच्या अंमलबजावणी करा मराठ्यांचा अपमान करू नका नाही तर हे आजाबोळ असं खवळलंय तुम्हाला वाटतंय महिले चलतीये हे फक्त मी गप्बस म्हणून गप्पस देत नाहीतर हे जर लागले तर राज्यात सुद्धा फिरून देणार नाही तर याला मराठी काय आवड तुमच्या हातातून गेले नाही मागण्याची अंमलबाजावणी करा हे मराठे आयुष्यभर तुम्हाला जीव लावतील पण जर अपमान आता केला आणि कोणाला मुंबईत त्रास दिला तर पुणे जिल्हा नारायण गावावरूनच या नगरीवरूनच तुम्ही ओळखून घ्या पुणे जिल्ह्यात आणि महाराष्ट्रात काय होऊ शकतं धन्यवाद जय